नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर आपल्याला गणपती बाप्पांविषयीची पूजा विधी या संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून शेअर करणार आहेत. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापनाचे नियम काय आहेत, तशीच पूजा विधी काय आहेत, ही सगळी माहिती या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला गणेश पूजा पूर्ण करण्यासाठी जवळजवळ पंधरा मिनिटे तर लागणार आहेत. तर पंधरा मिनिटाची पूर्ण ही पूजा विधी आहेत. ज्या व्यक्तींकडे वेळ नाही किंवा मोठी पूजा करण्याची इच्छा नाही, तसेच संस्कृतचे ज्ञान नाही, ते या विधीद्वारे सुलभ मराठी भाषेत ही पूजा प्राणप्रतिष्ठा करू शकतात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पूजा करण्यासाठी विधी व मंत्राचा भावार्थ मराठीत दिलेला आहे, त्यामुळे संस्कृत न येणाऱ्यांचीही अडचण दूर होईल. पूजा सुरू करण्यापूर्वी आंघोळ करून नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर कपाळाला गंध लावून पूजा करायची आहे. दिशा दिवसा पूर्वेला तोंड करून किंवा संध्याकाळी उत्तरेला तोंड करून पूजा करायची आहे. त्यानंतर मूर्ती गणपतीच्या दोनपेक्षा अधिक मूर्ती घरामध्ये ठेवू नये. प्रदक्षिणा श्री गणपतीला नेहमी एकच प्रदक्षिणा घातली जाते, अनेक नाही. तर आसन कुशाचे आसन किंवा लाल उशीच्या आसनावर बसून पूजा करा. फाटलेले किंवा कपड्याचे आसन किंवा दगडाच्या आसनावर बसून पूजा करू नये. पूजेचे साहित्य पूजा सुरू करण्यापूर्वी सर्व साहित्य जवळ आणून ठेवा. शुद्ध पाणी एखाद्या प एखाद्या पवित्र भांड्यात घ्या. वस्त्र हात धुण्यासाठी स्वच्छ कापड आपल्याजवळ ठेवा. परिधान केलेल्या वस्त्राने हात धुवू नये. मूर्ती स्थापना पूजा सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची मूर्ती एखाद्या लाकडाच्या पाटावर किंवा गहू, मूग, ज्वारीच्या धान्यावर लाल कपडा अंथरून स्थापित करा. पूजन प्रारंभ पूजा करणाऱ्या व्यक्तीने प्रत्येक क्रियेबरोबर मराठीत दिलेल्या माहिती वाचून त्याचे अनुकरण करावे. प्रत्येक क्रियेचे क्रियेच्या माहितीसह विधी दिलेले आहे. संपूर्ण विधी दोन ते तीन वेळा वाचून त्याप्रमाणे कृती करावी. दीपपूजन तुपाने भरलेल्या पात्रात दिवा प्रज्वलित करावा. दिवा लावून हात धुवा. खालील अक्षदा टाकून त्यावर दिवा ठेवा. हातात फुलाच्या पाकळ्या घेऊन खालील मंत्र म्हणा. हे दीपदेवा, मला नेहमी सुखी ठेव. जोपर्यंत हे पूजन चालू आहे तोपर्यंत आपण शांत किंवा स्थिर प्रज्वलित व्हा राहा. यानंतर पाकळ्या दिव्याच्या खालील बाजूस टाका. पवित्रकरण विधी पूजा सुरू करण्यापूर्वी स्वतः किंवा पूजन साहित्य पवित्र करण्यासाठी हा मंत्र म्हटला जातो. आपल्या उजव्या हातावर जल पात्र घेऊन डाव्या हातात पाणी भरा आणि मंत्र म्हणत स्वतःवर आणि पूजन साहित्यावर पाणी शिंपडा. मंत्र भगवान श्री पुंडरीकाक्षाच्या नाव उच्चाराने पवित्र अथवा अपवित्र कोणत्याही अवस्थेत मनुष्य अंतरंगातून पावित्र्य प्राप्त करू शकतो. भगवान पुंडरीकाक्ष मला हे पावित्र्य प्रदान कर, हे तीन वेळा म्हणायचे आहे. तर आसन पूजा. आपण ज्या आसनावर बसून पूजा करणार आहोत त्या आसनाची शुद्धी केली जाते. मंत्र. हे माता पृथ्वी, आपण समस्त लोकांना धारण केले आहे, भगवान विष्णूलाही धारण केले आहे. अशा प्रकारे आपण मला धारण करून हे आसन पवित्र करा. आसनावर पाणी शिंपडायचे आहे. स्वस्ती पूजन. शुभ कार्य आणि शांतीसाठी हा मंत्र जप केला जातो. हे हे त्रिलोका, मला शांतता लाभू दे. हे अंतरिक्षा, मला शांतता मिळू दे. हे पृथ्वी, मला शांतता लाभू दे. हे जला, मला शांतता लाभू दे. हे औषधी देवा, मला शांती मिळू दे. हे विश्वदेवी, मला शांती मिळू दे. जी शांती परब्रह्मापासून सर्वांना मिळते ती मला मिळू दे. हे सदा कार्यात मग्न असणाऱ्या सूर्यकोटीप्रमाणे महातेजस्वी विशाल गणपती देवा, माझे दुःख निवारण कर. हे नारायणी, सर्व प्रकारची मंगल कामना करणारी त्रिनेत्रधारी मंगलदायिनी देवी, आपण सर्व पुरुषांना सिद्धी देणारी देवी आहात. मी आपल्याला शरण आलो आहे. माझा नमस्कार आहे. तिन्ही देवांचे स्वामी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सुरू केलेल्या सर्व कार्यात आम्हाला सिद्धी मिळू दे. संकल्प. हातात पाणी घेऊन म्हणा, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर श्री महागणपती देवाची प्रसन्नतेने पूजा करतो. गणेश पूजन प्रारंभ करायचे आहे. श्री गणेशाचे ध्यान करायचे आहे. ध्यान म्हणून प्रणाम केला जातो. सृष्टीला प्रारंभ काळात प्रकट झालेला जे या जगाचे परमकारण आहे त्या गणेशाला चार भुजा आहेत. गजवदन असल्यामुळे त्यांचे दोन्ही कान सुपाच्या आकाराचे आहेत. त्यांना केवळ एकच दात आहे, तो लंबोदर असून त्यांचा रंग लाल आहे. त्याला लाल रंगाचे वस्त्र, चंदन आणि फुले प्रिय आहेत. त्यांच्या चार हातापैकी एका हातात पाश, दुसऱ्या हातात अंकुश, तिसऱ्या हातात वरद मुद्रा आणि चौथ्या हातात अभय मुद्रा बरोबर मोदक आहे. त्यांचे वाहन उंदीर आहे. जो व्यक्ती श्री गणेशाची नित्यपूजा करतो त्याला योगित्व प्राप्त होते. हे गणराया, आपल्याला प्रणाम असो. आवाहन व प्रतिष्ठापना करायची आहेत. हातात अक्षदा घेऊन खालील मंत्र म्हणून अक्षदा अर्पण कराव्यात. मंत्र ओम गणपतेय देवाय सिद्धिबुद्धी सहित प्रतिष्ठित हो. स्नान. गणेशाला प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहेत. याला स्थानीय समर्पण, पंचामृत समर्पण, शुद्धोदक स्नान असे म्हणतात. महत्त्वाचे म्हणजे गणेशाची मूर्ती मातीची असल्यास एका पूजेच्या सुपारीत गणेश आहे असे मानावे व त्याला स्नान घालावे. मूर्तीवर फक्त हलक्या हाताने पाणी शिंपडवावे. सुपारीला ताम्हणात ठेवून खालील क्रिया करा. मंत्रस्थानीय समर्पण, शुद्ध पाण्याने स्नान. हे देवा, गंगाजल जे सर्व पापांना नाश करणारे आणि शुभ आहे त्याने आपल्याला स्नान घालत आहे. आपण त्याचा स्वीकार करावा. पंचामृत स्नान. हे प्रभू, दूध, दही, तूप, मध आणि साखरयुक्त पंचामृताने आपल्याला स्नान घालत आहे. आपण त्याचा स्वीकार करा. शुद्धोदक स्नान. शुद्ध पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहे. हे प्रभू, या शुद्ध पाण्याच्या रूपात गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी आणि गोदावरी उपस्थित आहे. आपण स्नानासाठी हे जलग्रहण करा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित. स्नानशुद्ध वस्त्राने सुपारी किंवा गणेश मूर्तीला पुसून पुन्हा पाटावर ठेवायचे आहे. वस्त्र किंवा उपवस्त्र. वस्त्र किंवा उपवस्त्र अशी दोन वस्त्रे अर्पण केली जातात. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून वस्त्र समर्पित करता. उपवस्त्र समर्पण. हे प्रभू, विविध प्रकारचे चित्र सुशोभित वस्त्र आपल्याला समर्पित आहे. आपण याचा स्वीकार करा किंवा मला यशस्वी होऊ द्या. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित करा. गंध, शेंदूर, दुर्वांकुर, फुले किंवा फुलमाळा गणपतीला रक्तचंदनाची अर्पित केली जाते. खालील मंत्र म्हणून गंध, शेंदूर व दुर्वांकुर वहा. मंत्र चंदन अर्पण. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून चंदन अर्पित करा. वरील मंत्र म्हणून चंदनाचा लेप लावा. शेंदूर अर्पण. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून शेंदूर अर्पण करा. दुर्वांकुर अर्पण. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून दुर्वांकुर अर्पित करा. फुले किंवा हार अर्पण करा. तसेच ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून फुले आणि हार अर्पण करा. सुगंधी धूप. पूजेमध्ये मनोहर सुगंधी अगरबत्ती लावली जाते. तसेच अगरबत्ती लावून धूप पसरावा. मंत्र उत्तम गंधयुक्त वनस्पतीच्या रसापासून तयार केलेला धूप जो सर्व देवतांना सुवास घेण्यास योग्य आहे. हे प्रभू, हा धूप आपल्या सेवेशी समर्पित आहे. आपण याचा स्वीकार करावा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून धूप समर्पित करावा. या विधीसाठी एक दिवा लावून हात धुवा. मंत्र हे देवा, कापसाच्या वातीने प्रज्वलित दीपक आपल्या सेवेसाठी अर्पण करत आहे. तो त्रैलोक्याचा अंधकार दूर करणारा आहे. हे दीप ज्योतिर्मय देवा, माझ्या परमात्मा, मी आपणास हा दीपक अर्पण करत आहे. हे नाथा, आपण मला नारक यातनापासून वाचवा. माझ्याकडून झालेल्या पापांबद्दल मला क्षमा करा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून दीप प्रज्वलित करा. हे मंत्र बोलून दिव्याचा प्रकाश गणपतीकडे प्रज्वलित करा. नंतर हात धुवून घ्या. नैवेद्य दाखवा. श्री गणेशाला मोदक सर्वात जास्त आवडतात. विविध प्रकारचे मोदक, मिठाई, फळे, त्यामध्ये केळी, सफरचंद, चिक्कू इत्यादी अर्पण करा. मंत्र हे देवा, दही, दूध, तुपापासून तयार केलेले खाद्यपदार्थ नैवेद्याच्या रूपात अर्पण करतो. आपण त्याचा स्वीकार करावा. हे देवा, आपण हे नैवेद्य ग्रहण करा आणि आपल्याला प्रति माझ्या मनात असलेल्या भक्तीचे समर्थन करा. मला परलोकात शांती मिळू द्या. ओम श्री सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून नैवेद्याच्या रूपात मोदक व फळे अर्पण करा. हस्तक्षालनासाठी जल अर्पित करत आहे. पाणी खाली सोडायचे आहे. दक्षिणा किंवा नारळ, श्रीफळ म्हणजेच एक श्रीफळ किंवा रोख दक्षिणा गणेशाला दान केली जाते. खालील वाक्य म्हणून दक्षिणा व श्रीफळ अर्पण करा. ओम सिद्धी बुद्धिसहित महागणपतीला नमस्कार करून श्रीफळ व दक्षिणा अर्पण करतो. आरती तसेच कापराच्या एक किंवा तीन वड्या प्रज्वलित ठेवून आरती केली जाते. ओम सिद्धी बुद्धिसहित महागणपतीच्या चरणी नमस्कार करा. कापूर निरांजन आपल्याला समर्पित आहे. हात जोडून प्रणाम करा. आरती घेतल्यानंतर अवश्य हात धुवा. पुष्पांजली. हातात फुले अथवा फुलांच्या पाकळ्या घ्या. खालील मंत्र बोलून फुले देवाच्या चरणी समर्पित करा. ओम सिद्धी बुद्धिसहित गणपती महागणपतीला नमस्कार करून मंत्रपुष्पांजली अर्पण करतो. प्रदक्षिणा. मंत्र मनुष्याने केलेल्या सर्व पापे प्रदक्षिणा करतेवेळी पावला पावलावर नष्ट होतात. ओम सिद्धी बुद्धिसहित महागणपतीला नमस्कार करून प्रदक्षिणा अर्पित करतो. प्रार्थना व क्षमा प्रार्थना. हे गणराया, आपण विघ्नहर्ता, विजय मिळविणारे आहात, देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात. आपल्याला चरणी माझा नमस्कार, नमस्कार, अनेक वेळा नमस्कार. हे देवा, आपण नेहमी माझ्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा. क्षमा प्रार्थना. पूजाविधी करताना माहितीच्या अभावाने काही चुका होऊ शकतात, त्यासाठी क्षमा प्रार्थना केली जाते. यासाठी हात जोडून खालील मंत्र म्हणावा. मंत्र: हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही. मला स्तुतीही करता येत नाही. स्वभावाने मी आळशी असल्यामुळे विविध पूजन साहित्याने तुझी विधिवत पूजा करू शकलो नाही. हे प्रभू, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे, कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा कर. मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावर प्रसन्न राहाल अशी अपेक्षा करतो. प्रणाम किंवा पूजा समर्पण. पूजेच्या शेवटी साष्टांग प्रणाम केला पाहिजे किंवा पूजा ईश्वराला समर्पित करणे आवश्यक आहे. प्रथम साष्टांग प्रणाम करा. त्यानंतर हातात पाणी घेऊन खालील मंत्र म्हणा व पाणी पात्रात सोडून द्या. मंत्र: या पूजेमुळे सिद्धिबुद्धीसहित महागणपती संतुष्ट होऊ दे. या पूजेवर माझा नाही त्याचा अधिकार आहे. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. तर अशा प्रकारे मी तुम्हाला श्री गणेश प्रतिष्ठापनेचे नियम आणि पूजा विधीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हा सर्वांनाही गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.